जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत विषय शकटासुराचा वध, भाग 13वा. पुतना वधाच्या प्रसंगानंतर शकटासुराचा उद्धार हा प्रसंग येतो. ज्या दिवशी भगवंत कुशीवर वळले त्या प्रसंगाचे वर्णन आहे. तो जन्म नक्षत्राचा दिवस होता. भगवंत तेव्हा 108 दिवसाचे झाले होते. त्या प्रसंगाचा उत्सव साजरा करण्यात येत होता. खूप गर्दी झाली होती. यशोदामाईने आपल्या पुत्राचा अभिषेक केला. सर्व कार्यक्रम यथासांग पार पडला. घरात गर्दी झालेली असल्याने यशोदामाईने बाळाला अंगणात छकड्याखाली झोपवले. छकड्यावर दूध, दही, लोणी इत्यादी सामान ठेवले होते. इकडे पुतना वधामुळे कंस दुःखी झाला होता. त्याने कृष्णास जीवे मारण्याचा विडाच उचलला होता. यावेळी त्याने या कामासाठी शकटासुराची योजना करून त्याला गोकुळात पाठवले. हा पुतनेचा भाऊ होता. बहिणीच्या वधाचा बदला घेण्यासाठी तो सूडभावनेने पेटलेलाच होता. हा उत्सवाचा प्रसंग पाहून तो छकड्यात लपून बसला. आता शकटासूर कोण होता? तो हिरण्यक्षाचा पुत्र उत्कच होता. त्याने एके दिवशी लोमऋषीच्या आश्रमातील वृक्षांची नासधूस केली. ऋषींनी त्याला शाप दिला, तू देहरहित होशील. उत्कच ऋषीला शरण गेला आणि शरीर परत देण्यास सांगितले. ऋषी म्हणाले, वैवस्वत मन्वंतरामध्ये भगवान नारायण अवतार घेतील. त्यावेळी गोकुळात श्रीकृष्णाच्या चरणस्पर्शाने तुला मुक्ती मिळेल. थोड्याच वेळात बाळाला भूक लागली. त्याची झोप मोडली होती. ते रडू लागले. यशोदामाईचे अतिथी स्वागत सत्कारात गढून गेली होती. तिला बाळाच्या रडण्याचा आवाजच ऐकू आला नाही. याचा बाळाला भयंकर राग आला. त्याने क्रोधाने पाय उंच करून रडायला सुरुवात केली आणि छकड्याला लाथ मारली आणि छकडा उलटला. त्यावरील दही, दूध इत्यादी सामान इतस्ततः पसरले. तेथे खेळत असलेल्या इतर मुलांनी हे प्रत्यक्ष पाहिले. या छोट्या बाळाने छकडा एका पायाने तोडला. शकटासुराला भगवंताची लाथ लागली आणि त्याचा उद्धार झाला. आता या कथेचा आध्यात्मिक अर्थ पाहूया. भगवंताने प्रथम अविद्येला मारले. अविद्येच्या नंतर येतं जडवाद, म्हणजे जडत्व. बैलगाडी जड आहे. गाडीवर ठेवल्या गेलेले दूध, दही आणि खाण्यापिण्याचे पदार्थ हेही जड आहेत आणि त्याखालीच भगवंताला झोपायला दिले गेले होते. भगवंत हे चेतन ब्रह्म आहे. आपणही असेच करतो. जड वस्तूला उच्च स्थान देतो आणि चेतनाला निम्न स्थान देतो. कोणत्याही व्यक्तीची किंमत कशावरून केली जाते? त्याच्या पैशावरून, भोगावरून, परिवारावरून आणि व्यक्तीला ह्याच वस्तूवरून तोलले जाते. त्यामुळे जी व्यक्ती चेतन आहे ती गौण होऊन जाते. त्याला आम्ही निम्न करून टाकले आणि जड वस्तूला महत्त्व देऊन उच्च केले. जणू काही त्या व्यक्तीच्या अस्तित्वाचे काही महत्त्वच नाही. भगवंतांना हे आवडत नाही. ते तर जडवादाला समूळ उखडून फेकून देण्यासाठी आले होते. जणू काही ते सांगत होते, मी चेतन ब्रह्म येथे आलेले आहे आणि मला खाली ठेवता. म्हणून भगवंतांनी छकडाच उलटून टाकला.
शकटासुराचे भंजन झाले. आपल्या अंतःकरणात जेव्हा भगवंताचा आविर्भाव होतो तेव्हा अविद्येचा नाश होतो आणि जडवस्तूचा प्रभावही मिटून जातो. यातून कोणता बोध घ्यावा? जो ह्या प्रभूस खाली ठेवतो, म्हणजेच त्यास गौण मानतो, त्याची गाडी उलटतेच. गाडी म्हणजे जीवननौका, ती उलटली की डुबणारच. भोगाच्या भावात मानवी जीवन प्रभूस विसरण्याचे कार्य घडते. याचे प्रत्यक्ष उदाहरण देऊन भगवंतांनी हाच बोध केला आहे. उत्सवप्रियता वाईट नाही, पण ती प्रभू सान्निध्यात असावयास पाहिजे, तरच ती यशस्वी होते. अन्यथा श्रीमंतीच्या प्रदर्शनात अहंकारच वाढीला लागतो आणि सर्वनाशास कारणीभूत होतो. यशोदेने श्रीमंतीचा जो अहंकार होऊ पाहत होता त्याचे बाळकृष्णाने क्षालन केले. भोगभावनेत मानवी जीवनाने परमेश्वरास विसरू नये, हाच बोध या कथेतून घ्यावा लागतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.